Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur, mobile number 9850363202 शी संपर्क साधावा. म्हाडाची बंपर लॉटरी, मुंबईसह राज्यात तब्बल 13,000 घरे बांधणार. जाणून घ्या म्हाडाच्या लॉटरीचे फायदे. 2024-25 या आर्थिक वर्षात पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नागपूर किंवा उपनगरी म्हाडाची घरे यासह मुंबई आणि मुंबई उपनगरे उभी राहतील. या योजनेअंतर्गत सुमारे 12 ते 13 हजार घरे बांधण्यात येणार आहेत. म्हाडा मुंबईत 3600 घरे बांधणार असून विविध प्रवर्गातील लोकांनाच घरे उपलब्ध होणार आहेत. 2024-25 या आर्थिक वर्षात मुंबईकरांना 3600 घरे देण्याची योजना आहे. त्याची पवई, मागाठाणे, कन्नमवार नगर, पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल किंवा मुंबईतील इतर ठिकाणी घरे असतील. म्हाडा लॉटरी 2024साठी अर्ज करावा. म्हाडा लॉटरीत सहभागी होण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांना म्हाडा गृहनिर्माण लॉटरी प्रणाली IHLMS 2.0सह https:/housing.mhada.gov.in sign इनवर एकच नोंदणी करावी लागेल. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार टाळण्यासाठी नोंदणीच्या वेळी सर्व कागदपत्रे सादर करावी आणि केवळ सत्याप्रत कागदपत्रच म्हाडा लॉटरीत सहभागी होण्यास पात्र असतील. म्हाडाने अर्जाच्या पानावर अर्जदाराची ओळख अन्य नावाने केली आहे का असा नवा पर्याय आणला आहे.
होय असल्यास अर्जदाराने दुसरे नाव नमूद करावे लागेल. या निर्णयामुळे ज्या महिला अर्जदारांचे नाव किंवा आडनाव लग्नानंतर किंवा इतर कोणत्याही कारणास्तव बदलून म्हाडा लॉटरीसाठी नोंदणी करण्यात आणि अर्ज करण्यास मदत होईल. म्हाडाच्या अर्जदारांकडे नोंदणी करताना लॉटरी पोर्टलवर अपलोड केलेली आयकर रिटर्न माहिती तपासण्याचा आणि काही चुका असल्यास त्या दुरुस्त करण्याचा पर्याय आहे. म्हाडा पी मे योजनेअंतर्गत नोंदणी करणाऱ्या अर्जदारांना लॉटरीसाठी अर्ज करताना पी मे नोंदणी प्रमाणपत्र असणे अनिवार्य नाही. युनिट ताब्यात घेण्यापूर्वी प्रमाणपत्रे दाखवावी लागते. 2023मध्ये म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून 4082 घरांसाठीची सोडत काढण्यात आली होती. पण या सोडतीत 150 घरांची विक्री अद्याप होऊ शकलेली नाही. सध्या ही घरे वेटिंग लिस्टमध्ये नाव असणाऱ्या अर्जदारांसाठी उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सुरू असून या माध्यमातूनही घरांची विक्री झाली नाही तर येत्या काळात नव्या 3600 घरांसह साडेतीन या 1500 घरांचाही समावेश केला जाऊ शकतो. तर येत्या काळात नव्या 3600 घरांसह सोडतीत या 150 घरांचाही समावेश केला जाऊ शकतो. दरम्यान आगामी सोडतीतील घरांच्या किमती समोर आल्या नसल्या तरीही सर्व उत्पन्न गटांसाठीच्या या सोडतीमध्ये विविध दरामध्ये आणि चौरस फुटांमध्ये ही घरे उपलब्ध असतील असं म्हटलं जात आहे.